पुणे जिल्ह्यातील Shirur तालुक्यात असणाऱ्या गोलेगाव या गावात अलीकडे जलजीवन मिशन अंतर्गत पुणे जिल्हा परिषदेच्या ग्रामीण पाणी पुरवठा विभागामार्फत सुमारे पाच कोटी रुपयांचे काम सुरू असून हे काम निकृष्ट दर्जाचे व त्यात भ्रष्टाचार सुरू असल्याचे गोलेगावचे माजी ग्रामपंचायत सदस्य दिलीप सुदाम लोखंडे यांनी सांगितले. त्यांनी तशी लेखी तक्रार सव्वीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी केलेली होती. तसेच त्यांनी जिल्हा परिषद, जिल्हाधिकारी व संबंधित विभागाचे मंत्री गुलाबराव पाटील यांच्याकडेही पाठपुरावा चालू असल्याचे सांगितले. त्यानंतर शुक्रवार दिनांक एक डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी पंचायत समिती Shirurचे पाणी पुरवठा विभागाचे उपअभियंता सतीश पवार, शाखा अभियंता आर एस वनमाने, माजी सरपंच दिलीप पडवळ, ग्रामसेवक पोपट बारहाते, उपसरपंच निलेश बांदल आदी पदाधिकारी उपस्थित होते. परंतु तक्रारदार दिलीप लोखंडे यांनी आरोप केलाय की तब्बल दोन महिन्यानंतर पंचायत समितीचे अधिकारी पाहणी करायला आलेले असून दरम्यानच्या काळात ठेकेदाराने दुरुस्त्या करून घेतल्यात. याचाच अर्थ ठेकेदाराला अधिकारी पाठीशी घालत आहेत, परंतु संबंधित अधिकाऱ्यांनी लोखंडे यांच्या तक्रारी फेटाळून लावल्यात. या तक्रारीबाबत उपस्थित अधिकाऱ्यांकडून अधिक जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
तुम्ही अ, गोलेगावचे माजी सरपंच, तर तुमच्या दोन विहिरी, ही एक आणि ही एक प- पलीकडे दिसते, कोणती विहीर जुनी विहीर?
जुनी विहीर ही डाव्या बाजूची, नवीन विहीर ही उजव्या बाजूची आता गेली.
हं. ही पण जवळजवळच आहे का, काही जरा उंचावरती?
ही उंचावरती, ही खाली.
जागा आहे ना, भूजल सर्वेक्षण विकास यंत्रणा पुणे यांनी जिथं आपल्या जागा स्पॉट देतात ना, त्या स्पॉटलाच आपण विहिरीची जागा घेतो.
थांब ना मग, काय घाई आहे तुला?
विहिरीची जागा ठरवण्याचा अधिकार शाखा अभियंता म्हणून म्हणून मला किंवा उपअभियंता म्हणून यांना नसतो. तो तिथं ते जे डी एचे अधिकारी विहिरी स्पॉट देतात, तिथंच आपल्याला ती विहीर घ्यावी लागते.
बरं.
हा विहिरी जागेचा विषय झाला.
इथं जो विहीर घेतलेली आहे तर त्याचा मुख्य उद्देश असा आहे की बाबा आपण एक्स्ट्रीम पोझिशनचा विचार करतो, ज्यावेळेस कुठंच पाणी उपलब्ध नसतं तर त्यावेळेस हे चिंचणी डॅम हे स- याच्यातलं मोठं डॅम आहे आणि त्याचं बॅकवॉटरचा याला इफेक्ट असतो.
बॅकवॉटर आहे चिंचणी डॅमचं. हां,
तर त्या बॅकवॉटरमुळं आपल्या विहीर जी आहे तर त्याला शाश्वत सोर्स म्हणून आपण त्याचं कन्सिडर केलेलं आहे आणि याच्यातून व्यवस्थित पाणी पुरवठा होऊ शक शकेल अशा दृष्टिकोनातून आपण ही विहीर घेतलेली आहे.
म्हणजे आता हे जे पाणी आहे बॅकवॉटरचं, हे अ, पूर्ण नदीपात्रातलं नाही ना?
नदीपात्रातलं नाही, हे बॅकवॉटर आहे याचं चिंचणीचं.
बॅकवॉटरतलं आहे. हा. आता आता ही जी पाठीमागे विहीर दिसते, हे जी जी जलजीवन अंतर्गत बांधण्यात आलेली आहे. माझं असं म्हणणं आहे की पूर्ण एम आय डी सीचं जे दूषित पाणी हे कुठं सोडलेलं आहे? गो घोड नदी पात्रामध्ये. एम बी पी एल सारख्या कंपनीचं पूर्णपणे पाणी, प्रदूषित पाणी ह्या घोड नदीमध्ये सोडलेलं आहे. नगरपालिकेचं पाणी या घोड नदी घोड नदीमध्ये येते आणि ही विहीर पा पूर्ण पाण्यात आहे, दूषित पाण्यात विहीर आहे. मग हे पाणी तुम्ही पावणे पाच कोटी खर्च करून लोकांना दूषित पाणी पाजणार आहेत का? माझा हा मुद्दा आहे.
तुम्ही म्हणता नाही नाही मला बोलू द्या, मला बोलू द्या.
नाही ऐका,
नदीच्या पाण्यामध्ये हा याचा आहे, पाटलांचा आहे, गोलेगाव वा वाखरे पाटील त्यांचा स्पॉट आहे.
जो स्पॉट आहे हा स्पॉट कोणता विहिरीचा, जागा कोणती आणि तुमचं स्मशानभूमी कुठं इथंच परिसरामध्ये?
हे शेजारी स्मशानभूमी आणि शेजारी पा विहिरीत पाणी
आणि त्याचा आणि त्याचा कार्यक्रम कुठं होतो विधीचा सगळा?
सगळं इथंच होतो, सगळं इथं होतो विहिरीचा कार्यक्रम.
हा जो कचरा पडलाय हा कोणता आहे मग?
हा कचरा सगळा हा कचरा सगळा वाहून आलेला नदीचा पाण्यातला कचरा आहे. पाणी बस तेच आहे.
काय अशी.
माझं एक म्हणणं आहे, दूषित पाण्यात विहीर बांधलेली, सगळं दूषित पाणी. आज एम बी पी एलचं पाणी कुठं आहे, कुठं सोडलेलं आहे? गोड नदीमध्ये. आणि ते पाणी कुठं येतं आहे? इथं गावामध्ये, इथून चिचणी धरणात जातं आहे.
मग हे ज्यावेळेस विहीर होत होती त्यावेळेस ग्रामपंचायत किंवा तुमच्यासारख्या लोकांनी विश्वास घेतला का नाही का?
नगरपालिका
तुम्हाला कमिटीवर आहेत का नाही तुम्ही?
नाही घेतला, आम्हाला विश्वासात नाही घेतलं, कुठला ग्रामसभेचा ठराव घेतला नाही, काय नाही काय नाही काय नाही. त्यांनी यांचे ठराव बनवले,
सरपंच आहे तुम्ही, काय सांगा या ठिकाणी विहीर जी आहे लोकांचं म्हणणं यांचं तक्रारांचं की असं काही तुम्ही लोकांनी तिथं कमिटीनं स्थापन केली का?
कोणालाच विश्वासात घेतलेला नाही.
कमिटीने पूर्ण अ, ग्रामपंचायतीची मासिक मिटिंग असते, त्यामध्ये तो विषय होतो. जिल एक म्हणजे जिल्हा परिषदचं जे फंडिंग पडतं ते ग्रामपंचायती त्याच्याशी अ, शेवटी जेव्हा ग्रामपंचायत आम- आमच्याकडे टेकओव्हर करते तेव्हा ग्रामपंचायत त्याचं पूर्णपणे लक्ष देत असे.
ग्रामसभेत व्हायला पाहिजे ना विषय.
आणि गोलेगाव तर सोडाच, करडेगावची विहीर गोलेगावच्या हद्दीमध्ये आता नदी पात्रामध्ये आहे.
ठीक आहे,
कुठे आहे ती विहीर?
कृष्णाबाईचे मंदिर आहे सर इथं.
कुठं नव्या
ती पण पा नदी पात्रात आहे.
आणि ज्या
हो
मग करड्याचं फिल्टर फिल्ट्रेशन आहे का प्लांट?
ठिकाणी पाण्याचे सोर्स
हो, त्यांचा आहे ना गावचा.
तिथली एस्टिमेट आपल्याला माहीत नाही, परंतु.
वापरले किंवा त्याच्यामध्ये स्टील कमी प्रमाणात वापरले, तर ते आपलं त्या संदर्भात काय म्हणणं आहे तक्रारदाराच्या अनुषंगाने?
गोलेगाव नळ पाणी पुरवठ्याच्या योजनेचं काम अतिशय उत्कृष्ट काम झालेलं आहे. त्या ठिकाणी जे मटेरियल वापरण्यात आलेलं आहे तर ते देखील चांगल्या प्रतीचं वापरण्यात आलेलं आहे, ते तपासून वापरण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळं त्याचा दर्जा कमी आहे किंवा खराब आहे किंवा निकृष्ट दर्जाचा असण्याचा काही प्रश्नच उद्भवत नाही.
तुम्ही समक्ष पाहणी केली साहेब, <clears throat>
आज तुम्ही
हो हो
तक्रार तुमच्यासोबत होती लोखंडे, तर तुमचं त्या आता पंचनामा केला, तुमचं म्हणणं काय?
नाही, माझं म्हणणं हेच आहे की बाबा तक्रारदाराचे जे म्हणणे आहेत त्याच्या अनुषंगाने आपण जर चौकशी केली असता जलजीवन मिशन अंतर्गत जे काम चालू आहे तर त्याचे मोजमापे प्रत्यक्ष साईटवर घेतली, विहिरीचे मोजमापे जी प्रत्यक्षात भरतात तर तीच नोंदवल्या गेलेली आहे, त्याच्यामुळे ते योग्यच आहेत, तर ते कमी असण्याचा प्रश्नच नाही आहे. करिता जे पाईप वापरण्यात आलेले आहेत तर ते महाराष्ट्र जीवन प्राधिकरण अंतर्गत एम जे पी अप्रूव्ड ज्याला म्हणतात आले ते आहेत आणि ते कंपनीचे वापरण्यात आलेले आहे. आहे तर ती पण अतिशय चांगली आहे. वारंवार ग्रामपंचायतीला विचारात घेऊन त्यांनी ज्या जागेस सुचवलेले आहेत त्याच ठिकाणी या पाण्याच्या टाक्यांचं सर्वे करण्यात आलेले आहे आणि जिथं सर्वे करण्यात आलेले आहे तर तिथेच त्या पाण्याच्या टाक्या बांधण्यात आलेल्या आहेत. त्याच्यामुळं त्या चुने बांधण्यात आलेले आहेत असं जे तक्रारदाराचं म्हणणं आहे तर ते त्याच्यात काही तथ्य नाही.
तक्रारीच्या अनुषंगाने तुम्ही दोन महिने म्हणजे ते तीस अकराला त्यांनी साधारण तक्रार दिली, पंचवीस, तर तुम्ही अं, त्याला विलंब का केला असं
पंचवीस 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 नऊ.
हां हां असं होतं की बाबा आम्हाला वरिष्ठ कार्यालयातून ज्यावेळेस हे पत्र आलं की बाबा याची चौकशी करून अहवाल सादर करा, त्यावेळेस आम्ही संबंधित तक्रारदाराला फोनद्वारे सूचित केलं होतं की बाबा तुम्ही आम्ही तक्रारीसाठी येतोय, बरं तक्रारीच्या अनुषंगाने चौकशीसाठी येतो, परंतु तक्रारदाराने अं, लेखी अं, मागणी केली आणि तोंडी मी साईटवर येत नाही अशी मागणी केल्यामुळं आम्ही त्यावेळेस आहे ना तर ते साईटवर आलेले नसल्यामुळे त्याची चौकशी झाली नाही.
तक्रारदाराचं म्हणणं आहे.
त्याच वेळेस माझे अ, शाखा अभियंता वारंवार तिथे येत असतात, त्यांनाही मी सांगितलं होतं की बाबा त्यांना बोलवा, परंतु यांनी तोंडी न आल्यामुळं आणि आम्ही त्यांना पत्र पाठवून ज्यावेळेस अ, हा पत्रव्यवहार झाला तर त्यावेळेस ते आले, त्याच्यामुळं उशीर झाला.
मी दिलीप सुदाम लोखंडे, माजी ग्रामपंचायत सदस्य, गोलेगाव. मी पंचवीस नऊ दोन हजार तेवीस रोजी जिल्हाधिकारी यांच्याकडे जलजीवन पाणीपुरवठा संबंध संदर्भामध्ये निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे म्हणून अशी तक्रार दिली होती. जिल्हा परिषद पुणे यांच्याकडे देखील दिली होती, गट विकास अधिकारी यांच्याकडे देखील मी लेखी तक्रार दिलेली होती. परंतु पंचवीस नऊ दोन हजार तेवीसला तक्रार देऊन आज एक डिसेंबर तारीख आहे. हे एक डिसेंबर तारीखला तारखेला आज हे चौकशीला आलेले, म्हणजे दोन महिने होऊन गेलेले. आणि ज्यावेळेस हे पाठीमागे दिसते ह्या टाकीचं काम चालू होतं त्यावेळेस मी ऑब्जेक्शन घेतलं होतं. त्यावेळेसचं माझ्या तक्रारी अर्जात मी नमूद केलेलं आहे की याला माती मिश्रित वाळू आणि डस्ट पावडर वापरल्या जाते, क्रॅशनची डस्ट पावडर, याच्यामध्ये स्टील हे कमी गेजचं वापरलेलं आहे, हे मी त्यावेळेस त्या अर्जात नमूद केलं होतं. आणि जे पाईप वापरलेलं आहे याला, जे आपलं मेन लाईनला जे इनलाईन आणि जी आउटलाईन आहे ह्या पाईपाबद्दल त्यांनी रक्षा कंपनीचे पाईप वापरलेले आहेत. आता परंतु हे रक्षा कंपनी पाईप हे मी पहिल्यांदाच ऐकतोय, कारण आजपर्यंत आम्ही ऐकलं अँकर, गोदरेज, पारस आणि जैन ह्या तीन क्वालिटीचे आम्ही पाईप आत्तापर्यंत ऐकले होते. आम्ही देखील शेतकरी, आम्हाला माहिती चांगला पाईप वापरून हे सगळं काम होऊन दिलं आणि मग आज अधिकारी या ठिकाणी चौकशीला आलेले आहेत.
आज
आज एक डिसेंबर एक बारा दोन हजार तेवीस रोजी चौकशीला आलेले आहेत. यांनी मला पत्र दिलं आणि ते माझं एक ऑब्जेक्शन आहे की यांनी ज्यावेळेस मी तक्रारी अर्ज दिला होता त्याच्यानंतर आठ दिवसात यांनी या कामाची चौकशी करायला लागत होती.
मग तुमचं ऑब्जेक्शन काय आहे आज आले तर?
तसं न करता यांनी ठेकेदारला या संबंधित ठेकेदाराला पाठीशी घातला अधिकाऱ्यांनी आणि हे सगळा ढोबळ कारभार जो बोगसपणा जो केलेला आहे याच्यात अधिकारी देखील सामील आहेत.